देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढविण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणाचा कालावधी अकरा महिने वाढविण्यासंदर्भात मान्यता देण्यात आली आहे. सदर योजना अंतर्गत प्रशिक्षण पूर्ण केल्यावर उमेदवारांना संबंधित आस्थापनेत पुन्हा रुजू दिलेल्या दिनापासून पाच महिन्याचा कालावधीसाठी कार्यप्रशिक्षण दिले जाते असे शासन आदेशानुसार निर्गमित केलं आहे. परंतु नगर जिल्ह्यातील शिक्षण विभागातील युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांना रुजू आदेश प्राप्त झालेले नाही. तरी शासन निर्णय व जिल्हा कौशल्य विभागाच्या आदेशानुसार वाशिम जिल्ह्यातील शिक्षण विभागातील युवा प्रशिक्षणार्थी यांना तात्काळ रुजू आदेश देण्यासंदर्भात कार्यवाही करावी अशी मागणी युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघ अहिल्यानगर यांच्याकडून करण्यात आली आहे.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत रुजू झालेल्या सर्व प्रशिक्षणार्थींच्या वतीने अहिल्यानगर जिल्हा संघटनेने आज कलेक्टर ऑफिस येथे माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलंय. जे सरकारने आम्हाला पाच वर्षाची जी पाच महिन्याची जी मुदत वाढ केली होती त्याचा अजून अंमलबजावणी कोणत्याही शासनी शासकीय स्तरावर झाली नाही. त्यासाठी आम्ही आज विनंती या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला करण्यासाठी आलो होतो. आज त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि सरकारने सांगितल्याप्रमाणे तीस एप्रिलच्या आत आम्हाला नियुक्ती भेटावी अशी आमची मागणी आहे आणि तसं आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी बोललो. यानंतर आम्ही शिक्षणाधिकारी साहेबांना सुद्धा या बाबतीत निवेदन देणार आहोत.
माझे नाव योगिता. आम्ही सर्व प्रशिक्षण आम्ही सर्व प्रशिक्षणार्थी आहोत. आम्ही आज निवेदन आमचा पाच महिन्याचा कार्यकाल वाढून मिळालेला आहे आम्हाला, परंतु अजूनही शासन स्तरावर त्याची कोणतीही अंमलबजावणी झाली नाही. त्यासाठी आम्ही आज जिल्हा कौशल्य विकास विभाग व शिक्षणाधिकारी कार्यालय आणि सीईओ ऑफिसला आलो आलेलो आहोत आणि आम्ही निवेदन दिले, परंतु त्यांनी त्यांनी आमचं कार्यकाल तीस तारखेपर्यंत तीस एप्रिल पर्यंत त्यांनी आम्हाला रुजू आदेश मंजूर करून द्यावा किंवा अशी आम्ही त्यांच्याकडे विनंती केली आहे.
आज आम्ही युवा कार्य प्रशिक्षण प्रशिक्षणार्थी संघ अहिल्यानगर यांच्या वतीने अ, कलेक्टर साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. अ, निवेदन याच्यासाठी दिलं होतं की आम्हाला तीस तारखेपर्यंत रोज आज देण्यात यायचे असं जी आर आलेला होता, पण अजून आमच्या शिक्षण विभागाने आम्हाला अजून काही ज- नियुक्ती आज आदेश दिलेले नाही. त्यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना निव- निवेदन दिलं आहे. तसंच आम्ही अ, जिल्हा परिषदमध्ये पण आज निवेदन देण्यासाठी जाणार आहोत. तर आम आमची एवढीच एक विनंती आहे की आम्हाला तीस तारखेच्या आतमध्ये रुजू आदेश देण्यात यावे, त्यासाठी आम्ही आज निवेदन देत आहे त्यांना.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डी एन.